श्रोते हो, एका पाठोपाठ एक दोन नाट्यपदं आपण ऐक. पहिलं पद होतं सौभद्र या नाटकातलं, अनंत वेर्णेकर यांच्या स्वरातलं, गीत आणि संगीत अण्णासाहेब किर्लोस्करांचं होतं. दुसरं नाट्यपद मदनाची मंजिरी या नाटकातलं होतं, प्रकाश घांगरेकर यांच्या स्वरातलं, गीतकार विद्याधर गोखले आणि संगीत राम मराठे यांचं होतं. याबरोबरच हा कार्यक्रम आम्ही इथेच समाप्त करत आहोत.
यश I V F Pune मर्मबंधातली ठेवही या कार्यक्रमाचे प्रायोजक Yash I V F, J M road आणि Hadapsar. Yash I V F, wishful ते यशफुल.
श्रोते हो, सकाळचे नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. ऐकूयात ठळक बातम्या.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. देशाचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची आज शतकोत्तर सुवर्ण जयंती आहे. राष्ट्रीय एकता दिन म्हणून पाळल्या जाणाऱ्या या दिवसानिमित्त गुजरातमधल्या केवडिया इथं सरदार पटेल यांच्या पुतळ्याच्या परिसरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सकाळपासून विविध कार्यक्रम सुरू आहेत. तिथं सुरू असलेल्या संचलनात विविध राज्यांचे चित्ररथ सामील झाले असून सिंहासनारूढ छत्रपती शिवाजी महाराज, लोकशिक्षक संत तुकाराम आणि छत्रपती शिवरायांच्या आरमाराचं प्रदर्शन करणाऱ्या महाराष्ट्राच्या चित्ररथानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. दरम्यान विविध मान्यवरांनी सरदार पटेल यांना आदरांजली अर्पण केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सकाळी नवी दिल्ली इथल्या पटेल चौकातल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. त्यांनी देशातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या असून सरदार पटेल हे एक महान देशभक्त, दूरदर्शी नेते आणि राष्ट्रनिर्माता होते. त्यांनी आपल्या अढळ संकल्प, अदम्य धैर्य आणि कुशल नेतृत्वाद्वारे राष्ट्राला एकत्र आणण्याचं ऐतिहासिक कार्य पूर्ण केलं, असं प्रतिपादन राष्ट्रपतींनी केलं आहे. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनीही सरदार पटेल यांना आदरांजली अर्पण केली असून त्यांचा अढळ दृढनिश्चय, दूरदृष्टीनं विविध राष्ट्राला एकाच लोकशाही प्रजासत्ताकामध्ये एकत्र केलं. राष्ट्र उभारणी, संस्थानांचं एकीकरण आणि राष्ट्रीय एकतेसाठी वचनबद्धता यामध्ये पटेल यांचं योगदान आजही प्रेरणेचा किरण आहे, असं उपराष्ट्रपतींनी समाज माध्यमांवर म्हटलं आहे. दरम्यान सरदार वल्लभभाई पटेल हे भारताच्या एकात्मतेचा प्रेरणास्रोत होते. त्यांनी देशाच्या निर्मितीच्या काळात देशाच्या भवितव्यालाही आकार देण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रीय अखंडता, सुशासन आणि सार्वजनिक सेवेसाठी पटेल यांची अढळ वचनबद्धता पिढ्यांना प्रेरणा देत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरदार पटेल यांना आदरांजली अर्पण करणाऱ्या समाज माध्यमावरच्या आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर स्वातंत्र्यानंतर देशाला एकत्र आणण्यात, आजच्या भारताची उभारणी करण्यात आणि एकसंध देश निर्माण करण्यात सरदार पटेल यांचं मोठं योगदान आहे, असं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. दिल्लीतल्या मेजर ध्यानचंद राष्ट्रीय स्टेडियममधून रन फॉर युनिटीला हिरवा झेंडा दाखवताना त्यांनी हे प्रतिपादन केलं. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, पुणे विविध भारती एकशे एक.